पूर्णा शहरातील क्रांतीनगर परिसरामध्ये कॅनल उतरून पाणी नागरिकांच्या घरात गेल्याने नागरिकांचे घराचे आणि पशुधनाचे मोठे नुकसान झाले आहे नांदेड लोह मार्गाखालून पाट बनार्विभागाच्या या कॅनल आहे पूर्ण परिसरात रात्री झालेल्या अवकाळी पावसाच्या परिणामे हे कॅनल तुडुंब भरून वाहत असताना कॅनल ओव्हरफ्लो होऊन नागरिक वस्तीत हा पाण्याचा मोठ्या प्रमाणात शिरकाव झाला आहे या परिसरात वास्तव्यास असलेल्या गोरगरीब रहिवाशी यांच्या घराचे पशुधनाचे अतुनात नुकसान झाले आहे पशुधनाचे झालेले नुकसान यास पाटबंधारे विभाग सर्वस्वी जबाबदार असून वेळीच यावर उपाययोजना करण्यात याव्यात अन्यथा तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आणि येथील रहिवाशांनी दिला आहे किनाल का पाणी घर मे आरा इधर पूरा झोपडा गिर गया हमारा और हमारे मुर्ग्या मर गे मुर्ग्या मर गे बकऱ्या नुकसान हो गे भी दो तीन बकऱ्या मर गे पूर्णा परिसरात रात्री अनाकालीन पाऊस पडला आणि त्याचा परिणाम इथे पाटबंधारी विभागाचा छोटा कॅनल वाहतोय हो हा पूर्णा शहरातील एक क्रांतीनगरचा परिसर आहे या परिसरातून एक पाडबंदर विभागाचा छोटा कॅनल वाहतो आहे त्या कॅनलला जास्तीचं पाणी आलं ते पाण्याचं प्रमाण एवढं होतं की ते कॅनल उलथून या वस्तीमध्ये पाण्याचा शिरकाव झाला आणि येथे जे छोटे छोटे झोपडे आहेत साधारण हाताने रचलेले काही घरं आहेत त्याची बरेच काही पडझड झाली येथील नागरिकांची बरीच काही नुकसान झालेली आहे कोणाचे पशुधन या ठिकाणी दगावलेले आहेत कोणाच्या बकऱ्या कोणाच्या कोंबड्या दगावलेल्या आहेत तर या याची सर्वशी जबाबदारी पाटबंदर विभागाची असून या परिसरातील लोकांनी यापूर्वीही अनेक वेळा तक्रारी केल्या असता या या पाटबंधार विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यामुळे आज या ठिकाणी एवढं आतोनात या गोरगरिबांचं नुकसान झालेलं आहे याला सर्व ज सर्वस्वी जबाबदार पाटबंधार विभाग असून त्यांनी तात्काळ या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं अन्यथा तहसीलकडं आम्ही मोर्चा नेऊन आमच्या नुकसान भरपाईची मागणी करू प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी डी एल पी न्यूज पूर्णा